नामस्मरणामध्ये फार ताकद आहे. जप साधना का करायची? गायत्री मंत्र हा वेद मंत्र, विश्वमंत्र, देवमंत्र, महामंत्र आहे. अमेरिकेमध्ये सगळे मंत्र भारतीय जमा करण्यात आले आणि त्याच्यावर संशोधन करण्यात आलं की कुठल्या मंत्रामध्ये ताकद जास्त आहे. त्यावेळेला लक्षात आलं की गायत्री मंत्रामध्ये ही शक्ती जास्त आहे. या मंत्राचा अर्थ आहे प्राण स्वरूप, प्राण देणारा, दुःख नाशक, सुख स्वरूप श्रेष्ठ परमात्माला आम्ही आमच्या अंतकरणात धारण करत आहोत आणि तो परमात्मा आमच्या बुद्धीला सन्मार्गावर प्रेरित करो, हा त्याच्या मागचा भावार्थ आहे. गायत्री मंत्र का आणि कशाला आज गायत्री महायज्ञ करत आहात तुम्ही? मुंबई अश्वमेध यज्ञ आताच पार पडला, जानेवारीमध्ये होता, फेब्रुवारीमध्ये खारघर इथे झाला. हजारो लाखोच्या संख्येने ठिकठिकाणावरून लोक आलेले होते. 27 लाख लोकांनी त्यात भाग घेतला, त्यात आहुती टाकला. यज्ञ का करायचा असतो? तर या वातावरणामध्ये जी काही निगेटिव्ह आहे, ह्या वातावरणातल्या निगेटिव्हचा आपल्यावर कसा परिणाम होतो आपण बघतो की ज्या वेळेला कोरोनाची लाट आली होती तर ठिकठिकाणी DDTचे वगैरे फवारे मारले जात होते, जंतुनाशक. का तर ते हवेमधून ते किटाणू आपल्या शरीरामध्ये विषाणू काय करत होते, प्रवेश करत होते. हे करताना जर तुम्ही हे यज्ञ केला तर त्या धुराचा सुद्धा तोच उपयोग आहे, त्याच्यापेक्षा शक्तिवान पावर ह्या धुरामध्ये आहे. ह्या धुरावर संशोधन केलं गेलं, त्याची आहुती टाकली जाणार आहे. ती जडीबुटी आयुर्वेदिक पावडर आहे तुमच्याकडे आणि तुपाबरोबर टाकल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये एक औषधी अवग्रहण तयार होतो आणि ते श्वासातून आपल्या जाऊन आपल्याला त्याचा